तीन वर्षाची असताना रस्त्याच्या कडेला पडलेल्या ज्या मुलीला मायेचं छत्र दिलं तिनंच हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आठवीतील मुलीनं दोघांच्या मदतीनं आपल्या दत्तक आईला ठार केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठवीत शिकणाऱ्या तेरा वर्षीय विद्यार्थिनीनं तिच्या दोन मित्रांसह एकोणतीस एप्रिल रोजी गजपती जिल्ह्यातील परला खेमुंडी शहरातील भाड्याच्या घरात चोपन्न वर्षीय राजलक्ष्मी कर यांची हत्या करण्याचा कट रचला होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार राजलक्ष्मी यांच्या मुलीच्या दोन तरुणांसोबतच्या संबंधांना असणारा विरोध आणि मालमत्तेवर नियंत्रण मिळवण्याची इच्छा हे यामागील कारण होतं. मुलीनं आधी राजलक्ष्मी यांना झोपेच्या गोळ्या देऊन नंतर उशीच्या सहाय्यानं गळा दाबल्याचा आरोप आहे. त्यानंतर राजलक्ष्मी यांना रुग्णालयात नेण्यात आलं, जिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी भुवनेश्वरमध्ये मृतदेहावर नातेवाईकांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नातेवाईकांनी हृदयविकारानं मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. यानंतर जवळपास दोन आठवडे कोणालाही थांगपत्ता लागला नाही. पण एके दिवशी राजलक्ष्मी यांच्या भावाला मुलीचा फोन सापडला, जो तिनं भुवनेश्वरलाच ठेवला होता. यावेळी त्यानं इंस्टाग्राम चॅट पाहिला असता हत्येचा कट उलगडला. यामध्ये राजलक्ष्मी यांच्या हत्या करण्यासंबंधी आणि दागिने पैसे लुटण्याचा उल्लेख होता. यानंतर राजलक्ष्मी यांच्या भावानं पोलीस ठाण्यात तक्रार केली, ज्याच्या आधारे मुलीसह मंदिरातील पुजारी गणेश वयवर्ष एकवीस आणि मित्र दिनेश साहू वयवर्ष वीस यांना अटक करण्यात आली.